नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं beauty and lifestyle by Shubhangi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुमच्याबरोबर डोनट बन वापरून बन हेअरस्टाईल शेअर करणार आहे आणि ही हेअरस्टाईल मी तुम्हाला दोन वेगवेगळ्या पद्धतीने क्रिएट करून दाखवणार आहे. सगळ्यात सुरुवातीला मी वापरणार आहे गजरा आणि सेकंड मी वापरणार आहे क्रिस्टलच्या मण्यांची हेअर एसेसरीज. या दोनही प्रकारच्या एसेसरीज वापरून मी तुम्हाला ही हेअरस्टाईल करून दाखवणार आहे. व्हिडिओ तर आपण स्टार्ट करणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला तसेच बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माझ्या अशा छान छान व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. तसेच तुम्ही मला इंस्टाग्रामला देखील फॉलो करू शकता, त्याची I D मी व्हिडिओवर दिलेली आहे. तर सगळ्यात सुरुवातीला आपल्याला केस छान पद्धतीने विंचरून त्याचा गुंता काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला केसांचे साईड पार्टिशन करून घ्यायचे आहे. तुम्ही समोर तुम्हाला जशी हवी तशी हेअरस्टाईल क्रिएट करू शकता. इथे मी साईड पार्टिशन करून ते ट्विस्ट करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी थोडंसं एका सेक्शनमधले केस घेतलेले आहेत थोडेसे आणि ते ट्विस्ट करून तिथे मी क्लिप लावून घेणार आहे ब्लॅक कलरच्या मागे. मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तुम्ही समोर कोणतीही हेअरस्टाईल करू शकता, फक्त आपल्याला मागे बन तयार करायचा आहे. तर समोरची हेअरस्टाईल झाल्यानंतर आपल्याला उरलेल्या संपूर्ण केसांची मागे पोनी बांधून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक डोनट बन घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता याला डोनट बन असं म्हटलं जातं आणि तो डोनट बन आपल्याला आपण बांधलेल्या पोनीमधून घालून घ्यायचा आहे आणि केसांचे दोन पार्टिशन करून घ्यायचे आहेत आणि संपूर्ण केस आपल्याला त्या डोनट बनमध्ये कव्हर करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने मी माझे संपूर्ण केस त्या डोनट बनमध्ये कव्हर करून घेत आहे. आपल्याला केस व्यवस्थितपणे कव्हर करायचे आहेत, नाहीतर मग डोनट बन दिसू शकतो. त्यानंतर मी इथे एक ब्लॅक रबर बँड घेतलेला आहे आणि ते क केस कव्हर करून झाल्यानंतर त्यावरून तो रबर बँड घालून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी तो घातला. एकदम सोपी स्टेप आहे ही.
आणि त्यानंतर आपल्याला उरलेले केस काढून घ्यायचे आहेत आणि त्याचे दोन पार्टिशन करून घ्यायचे आहेत, म्हणजेच दोन सेक्शनमध्ये भाग करून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला दोनही भागांची वेणी बांधून घ्यायची आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तुम्ही डायरेक्टली देखील ट्विस्ट करून ते डोनट बनवरती सिक्युअर करू शकता, पण मी इथे वेणी बांधून घेत आहे. आणि त्यानंतर मी ते केस थोडेसे ट्विस्ट करून कवर करून घेत आहे डोनट बनवर आणि तिथे मी ते यू पिनने सेट करून घेणार आहे. तुम्हाला ह्या हेअरस्टाईलसाठी भरपूर यू पिना लागणार आहेत. आणि तुम्ही पाहू शकता की मी दुसऱ्या सेक्शनमधले देखील केस त्याच पद्धतीने वेणी घालून घेत आहे त्या केसांची आणि ते देखील एकदम व्यवस्थितपणे कवर करून घेत आहे डोनट बनवर. आणि तिथे देखील मी यू पिनचाच वापर केलेला आहे सिक्युअर करण्यासाठी. तुम्हाला केस सिक्युअर करताना भरपूर यू पिनचा वापर करावा लागेल, जेणेकरून तुमचे केस अजिबात बाहेर निघू शकणार नाहीत, नाहीतर मग केस बाहेर निघाल्यानंतर तुमची हेअरस्टाईल बिघडू शकते. तर तुम्ही पाहू शकता मी भरपूर यू पिनचा वापर केलेला आहे, त्यामुळे केस अजिबात बाहेर निघणार नाहीयेत आणि एक प्रॉपर बन तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला गजरा लावायचा आहे आणि तुम्ही पाहू शकता मी एक गजरा घेतलेला आहे आणि तो मी संपूर्ण डोनट बन कवर करून व्यवस्थितपणे लावून यू पिनने सिक्युअर करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपली गजरा वापरून बन हेअरस्टाईल झालेली आहे करून. आणि तुम्ही पाहू शकता की अतिशय सुंदर ही हेअरस्टाईल दिसते. तुम्ही पारंपरिक लुक जेव्हा क्रिएट करता आणि साडी घालता तेव्हा खूप सुंदर ही हेअरस्टाईल दिसणार आहे. त्यानंतर आता मी तुम्हाला ह्या क्रिस्टलच्या मण्यांची हेअर ॲसेसरीज वापरून एक बन हेअरस्टाईल कशा पद्धतीने क्रिएट करतात ते दाखवणार आहे. सध्या खूप ट्रेंडमध्ये ह्या हेअर ॲसेसरीज आहेत आणि ह्या वापरून तुम्ही खूप छान पद्धतीने पार्टी किंवा वेडिंगसाठी बन क्रिएट करू शकता. तर मगाशी दाखवल्याप्रमाणे आपल्याला एक प्रॉपर बन तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्या क्रिस्टलच्या मण्यांची हेअर ॲसेसरीज त्या बनवरती व्यवस्थितपणे कवर करून घ्यायची आहे आणि त्याला शेवटी जे होल असतात त्या होलमधून आपल्याला दोन यू पिना वापरून ते डोनट बनवरती छान पद्धतीने सिक्युअर करून घ्यायचे आहे, जेणेकरून ते अजिबात बाहेर निघणार नाहीत. आणि अशा पद्धतीने तुम्ही ही देखील हेअरस्टाईल एकदम इझिली करू शकता. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी दोनही साईडला एकदम व्यवस्थितपणे यू पिनचा वापर करत आहे आणि ते क्रिस्टलच्या मण्यांची हेअर ॲसेसरीज व्यवस्थितपणे सेट करून घेत आहे.
तर तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने आपण ह्या हेअर ॲसेसरीज वापरून अतिशय सुंदर आणि युनिक अशा हेअरस्टाईल क्रिएट करू शकतो आणि एकदम इझी आहे ह्या हेअर ॲसेसरीज वापरणं. अशा पद्धतीच्या हेअरस्टाईल तुम्ही वेडिंग फंक्शन, रिसेप्शन, पार्टी किंवा कोणत्याही ओकेजनला जेव्हा आपण डिझायनर साड्या वेअर करतो तेव्हा क्रिएट करू शकता. तर मी दाखवलेली बन हेअरस्टाईल दोन वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि एकदा ट्राय करून नक्की बघा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका तुमच्या मैत्रिणींबरोबर. आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.